नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या भागामध्ये आपण वस्तुचित्राविषयी माहिती पाहणार आहोत. आपण आजूबाजूला वेगवेगळ्या वस्तू पाहत असतो. या वस्तूचे काढलेले चित्र म्हणजे वस्तुचित्र होय. वस्तूंचे निरीक्षण करून वस्तुचित्र काढता येते. या वस्तूंपैकी काही वस्तू निसर्गात तयार होतात. अशा वस्तूंना निसर्गनिर्मित वस्तू असे म्हणतात. उदाहरणार्थ पान, फूल, फळ, फळभाज्या, दगड, शिंपले इत्यादी. काही वस्तू या निसर्गात मूलतः उपलब्ध नसतात, त्या मानवाने तयार केलेल्या असतात किंवा त्यांच्या निर्मितीमध्ये मानवांचा सहभाग असतो. अशा वस्तूंना मानवनिर्मित वस्तू असे म्हणतात. उदाहरणार्थ कप, बशी, बादली, मग, चेंडू, भांडी इत्यादी. भौमितिक आकार वापरून सहज चित्र काढता येते. चौकोनी, आयताकार, घनाकार. उदाहरणार्थ दरवाजा, पुस्तक, मोबाईल, ठोकळा इत्यादी. दंडगोल घनाकार. उदाहरणार्थ कप, मग, पेला, भरणी इत्यादी. गोल घनाकार. उदाहरणार्थ चेंडू, लिंबू, संत्री, भोपळा इत्यादी. त्रिकोणी घनाकार. उदाहरणार्थ आईस्क्रीमचा कोन, विदूषकाची टोपी इत्यादी. विद्यार्थी मित्रांनो, या भौमितिक आकाराचा वापर करून काढलेली काही आपण वेगवेगळ्या प्रकारची वस्तुचित्र समोर पाहत आहोत.